व इथं उपस्थित असलेले सर्व स्टेजवरचे मान्यवर, 13 साली उपलब्ध करून दिलं. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये बरेच या स्थानिक आमदारांनी विरोध केला. मी कोणावर टीका करणार नाही, मी हा विकासाचा माणूस म्हणून आहे आणि विकासावरच बोलीन. मला काही टीका करायची कोणावर गरज नाही. जे काय करणार आहे ती कोल्हापूरची जनता 15 तारखेला करणार आहे आणि 19 तारखेला त्यांना त्यांचा विषय लक्षात येईल आणि त्यानंतर ते हवेतनं टेकऑफ करतील. बरीच लोक म्हणतात आमदार झाले तुम्ही करणार काय. मी एवढं तुम्हाला सांगू इच्छितो, स्वच्छ कोल्हापूर आणि शांत कोल्हापूर. स्वच्छ कोल्हापूर म्हणजे काय? स्वच्छ कोल्हापूर म्हणजे मित्रांनो, आज आपल्या कोल्हापूरची अवस्था जर पाहिली तर खरोखरच आंदोलन आंदोलन आंदोलन, रिझल्ट काही नाही. जास्तीत जास्त महाराष्ट्र शासनाकडे बजेट आणून जास्तीत जास्त शहराचा विकास करणे. आज कोल्हापूरमध्ये महत्त्वाचा एक मुद्दा आहे, कोल्हापुरी शिक्षणामध्ये कोल्हापूरचं आज जगात नाव आहे. शिक्षण इथं चांगल्या पद्धतीने मिळतं, पण आमच्या मुलांना नोकरी मिळत नाही. त्या नोकरीसाठी IT क्षेत्र असेल, मोठी इंडस्ट्री असेल, आज आपली MIDCची हद्दवाढ या विषयासंदर्भात मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन.
शिवाजीराव कदम यांचे पुत्र यांचा प्रचार करायला म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. शिवाजीराव कदम कोल्हापूर शहरामधल्या राजकारणामध्ये अग्रक्रमानं होते. एक प्रामाणिक नगरसेवक म्हणून प्रख्यात होते. एक वैचारिक बैठक असलेला असा नगरसेवक आणि नंतर महापौर अशी त्यांची एक ख्याती होती. आणि माझे ते मित्रही आहेत. नाना कदम आत्ताच राजकारणात आलेत. शाहू फुले आंबेडकर यांना ओलीस धरायचं, व्यासपीठावरनं त्यांचं नाव घ्यायचं, त्यांचा कार्यक्रम किंवा त्यांचं कार्य त्याला शोभल असं काहीही करायचं, मस्त म्हणायचं शाहू फुले आंबेडकर.
म्हणजे नशिबाला म्हणा, कर्तृत्वाला नाही, पण मी शाहू महाराजांचा नातू आहे. मी कधी कधी चेष्टेत सांगतो की शाहू महाराज माझ्या स्वप्नात येतात आणि मला म्हणतात, लेका तू नातू आहेस माझा, ह्या लोकांच्याकडनं एकदा कधीतरी सोडीव की मला, उठलं सुटलं शाहू फुले आंबेडकर. म्हटलं महाराज हे काय काम माझ्या हातनं होणार नाही, हे लोकशाही मार्गातनं नाना कदमाला निवडून दिलं तरच होईल.